पाठकबाईंचा जीव रंगला का रे दुरावा फेम जयमध्ये. zee मराठीच्या तुझ्यात जीव रंगला या मालिकेतील rana पाठकबाईंची जोडी सध्या खूप फेमस असून रील लाईफमध्ये पाठक बाई साकारणाऱ्या अभिनेत्री Akshaya देवधरच्या मनात का रे दुरावा फेम जय अर्थात अभिनेता Suyash Tilak बसल्याचं म्हटलं जात आहे. Akshaya Deodhar आणि Suyash Tilak एकमेकांच्या प्रेमात असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. यामागील कारण म्हणजे अक्षयाने इन्स्टाग्रामवर पोस्ट केलेले दोन फोटोज. अक्षया आणि सुयश एका रेस्टॉरंटमध्ये बसले असतानाचे फोटो तिने शेअर केले आहेत. त्याच्या कॅप्शनमध्ये ‘मिसिंग you Suyash Tilak love' असं लिहिलं आहे.